आता आपण इथून पुढे आलो आहे त्या देवस्थळींच्या घराच्या पासून पुढे. तर आता हे बघा, इथे प्रचंड प्रमाणात झाडं आहेत या बाजूला पण. हा बघितला होता आपण हा देवस्थळींचा चौथरा. अतिशय सुंदर असं गाव आहे रुणगाव. घनदाट झाडीतलं गाव, घनदाट जंगलातलं गाव असं त्याचं वर्णन करता येईल. इकडनं डाव्या बाजूला जायला एंट्री आहे. या घराला मला वाटतं ह्या बाजूनीच कुठेतरी एंट्री असावी आहे. काय समोर पायऱ्या वगैरे दिसत आहेत इकडनं. मोठा वाडा असेल पूर्वी, पन्नास एक वर्ष झाली असतील हे पडून अंदाज आपला. इथे इथे पण कातळ आहे सगळा, हा संपूर्ण खडक, मोठमोठे खडक आहे तिथे आणि दाट झाडी, त्यामुळे सावली पण तशी जाता येता सावली पण भरपूर आहे. बाजू दोन्ही बाजूनी मोठ्या प्रमाणात झाडं आहेत ना, त्यामुळे. आता ही बारीक आहे म्हणून सरळ गेली, आमच्यासारख्याला आडवं जावं लागतं, आडवंच जावं लागतं इथून. हा बघा फणस अगदी याला खोडाला म्हणजे हाताशी लागलाय, पिकला की काढून नेता येईल. कोण कशाला बोलतंय घेतलं तर, एवढ्या हजार प्रमाणात हजारो ते फणस आहेत, एखादा घेतला आपण खाल्ला तर होतंय काय. हेच इथलं सुख आहे. कधीही आलात तर ह्या काळामध्ये आंबे फणस खायची खूप मजा असते. फक्त ट्रान्सपोर्ट नको वाटतं, कारण इथून मुंबईला नेणं वगैरे हे कर्मकठीण काम आहे.
अनेक तऱ्हेचे पक्षी आहेत इथे, वेगवेगळे बघायला मिळतात. मागच्या वेळी आम्हा आम्ही आलो होतो तर आम्हाला निळसर रंगाचा एक कावळा बघायला मिळाला होता. आम्हाला तो कावळा वाटला कदाचित तो दुसरा कुठला पक्षी असू शकतो, पण ना त्याचे पंख अक्षरशः असे निळसर होते, पण कावळा अगदी सेम कावळा, आवाज पण कावळ्यासारखाच होता. पण मग त्यावेळी काय कॅमेरा होता माझ्याकडे, पण तो इतका फास्ट इकडनं तिकडे पळाला ना, आम्हाला त्याचा फोटो घेता नाही आला. मागच्या वर्षी आलो होतो तेव्हा. अनेक अनेक वेळा येतो आम्ही ऋणामध्ये, आमची मावशी आहे त्यामुळे अनेक वेळा येतो. कारण कोकण साईडला कुठे आलं की रुणला आल्याशिवाय आम्ही सहसा जात नाही. हे बघा, हे केवढं मोठं आंब्याचं झाड आहे, त्याला बाजूने फार म्हणजे हे प्रायव्हेट आहे अर्थात, मालकी आहे त्याची, आणि त्यामुळे त्यांनी तशी निगा त्याची राखली आहे. त्यामुळे ती माती धरून राहते त्या पारामुळे किंवा त्या गडगाळ जो घातला आहे त्यामुळे. सुंदर गाव आहे हे संपूर्ण. ह्या बाजूला वर्ण वर्ण रस्ता आहे तो, त्या बाजूने रोड आहे तो जाणारा, लांजाकडे जाणारा रोड म्हटलं तर चालेल. इथे समोर ना पुढे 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 आता आपल्याला एक वाडा लागेल, तो देसाईंचा वाडा आहे. मा देसाई पण आमचेच नातेवाईक, म्हणजे आत्या देसाई, त्यांचाही वाडा पूर्ण पडलेला आहे. त्यांनी जवळजवळ पन्नास शंभर वर्षापूर्वी त्यांचे त्यांच्या पिढीतले लोक मुंबईला गेले असावेत आणि मग ते तिथेच स्थायिक झाले, त्यामुळे इथे दुर्लक्ष झालं आणि पूर्ण पडझड झाली आहे त्या. आता त्या वाड्यात काहीही शिल्लक राहिलेलं नाही आहे. तर आता आहे इथेच आहे हा, तो ह्याच भागात आहे, म्हणजे देवस्थळींच्या शेजारीच देसाईंचा वाडा आहे. हे बघा इथे इथे पण पायऱ्या आहेत, म्हणजे हे वर्ण वरची एंट्री असावी बघा, ह्या ह्या इथे पायऱ्या पायऱ्या सरळ दिसत आहेत, म्हणजे इकडनं वरती वरच्या रोडला जायचा भाग आहे हा. आणि हा बघा, हा हा देसाईंचा वाडा. आता ह्यांचे सगळे नातेवाईक वगैरे कल्याणला राहतात, म्हणजे ह्यांचे वंशज अजित देसाई, सुधीर देसाई हे. आणि इथे त्यांचं देवघर असावं तर फार पूर्वी कधीतरी काही वर्षापूर्वी त्या देसाईंपैकी आले होते इथे, म्हणजे माझे आतेभाऊच आहेत ते, आणि त्यांनी इथे थोडंसं ह्या देवघराच्या इथे त्यांनी ना म विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती ठेवल्या आहेत. याच्यावर एक पत्रा पण त्यांनी त्यावेळी घातला होता, पण तो काय पत्रा टिकला नाही, कारण इतके वर्ष काय राहणार नाही, त्यांचं काय येणं जाणं इतकं नाही आहे इथे. पण इथे बघा, या इथे ना मूर्ती आहेत विठ्ठल रुक्मिणीच्या, आणि ही र रश्मी दर्शन घ्यायला जाते.
ते देसाई म्हणजे ह्या जांभेकरांचे पण नातेवाईकच, मामा, दे देसाईंचे मामा. आम्ही पण नवाते म्हणजे देसाईंचे मामाच. तर ह्या बघा इथे रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती ठेवल्या आहेत, त्या मात्र टिकल्या आहेत अजून. आणि याच्यावर होता पत्रा, पण तो आता पत्रा पडून गेला आहे. आणि बघा हे ते सगळ्या वाड्याचे हे अवशेष आहेत. तिलाही बरं आहे, त्या दर्शनाचा लाभ झाला नाही तर त्या रश्मीला कुठे कधी येणार आहे परत ती इथे. काही असो, पण आपल्या त्यांच्या वास्तूला आपण जाऊन आलो, नमस्कार केला, हेच मोठी गोष्ट आहे. अशी ही सगळी कोकणाची ही अवस्था आहे. म्हणजे साधारण एकोणीसशे पन्नास वगैरे ह्या साईड वेळेला ना इकडची एक पिढी कोकणातली मुंबईला कामधंद्याच्या निमित्ताने गेली आणि ती तिथेच स्थायिक झाली आणि त्यामुळे त्याच्या पुढची पिढी ही कोक मुंबईतच वाढली आणि त्यांचं नॅचरली दुर्लक्ष झालं. तर ट्रान्सपोर्टेशन नव्हतं, कम्युनिकेशन नव्हतं, त्यामुळे त्यांची ती पिढी तिथेच वाढली. त्यामुळे इकडे सगळं दुर्लक्ष झालं आणि याची सगळी इकडे पडझड झाली आहे, काही शिल्लक नाही आहे इथे. त्यामुळे हे उन्हा हे बघा ह्या वाड्याचे अवशेष आहे, हे कुठेतरी खांबांचे वगैरे हे अवशेष दिसत आहेत. हे बघा, म्हणजे हे वासे वगैरे फिट करण्यासाठी ती कदाचित भोकं असतील, आपला अंदाज सांगतोय मी. आणि हा इथे हा चौथरा म्हणजे काय, हा हा हे ही भिंत ते पूर्वीचीच असेल आणि त्याच्या बाजूला त्यांनी ती देवाच्या मूर्ती वगैरे ठेवल्या आहेत. एकदम छान छान हे झालं आहे, हा केलं आहे. आलो आलो. तर असा हा वाडा बघितला, देसाईंचा वाडा. शिट्यांचे आवाज येत आहेत कुठून वरनं. हे त्याच देसाईंच्या वाड्याचे अवशेष सगळे. हे कंपाऊंड मात्र टिकलंय कदाचित, म्हणजे हे तेव्हाचच असणार, अर्थात नंतर कोण कंपाऊंड घालतंय म्हणा, पण हे तेव्हाचच कंपाऊंड घातलेलं आहे. हा हा म्हणजे एवढी त्यांची हद्द आणि त्यांच्याच भागातला हा कातळ किती मोठा आहे, केवढा दगड आहे हा. मला वाटतं हा जांभा दगड, हा मला वाटतं हा जांभा दगड असावा. सुंदर गाव रुण.
दाट झा अशी सावली पडली आहे त्या झाडांमुळे, सुंदर सावली. इतकं बाहेर रणरणतं ऊन आहे एप्रिलचा महिना म्हटल्यावर, पण इथे तेवढं जाणवत नाही ऊन. अक्षरशः शीतल छाया म्हणतात ती ही बघा. या हा हा पण हे पण देसाईंचंच कंपाऊंड हे दिसतंय इथे. आणि याच्या पुढे आहे हा हे एक पराडकर, कृष्णाप्पा पराडकर यांचं घर. ते मात्र जरा अजून राहतं घर आहे. त्यांचे काय त्यांचा कृष्णाप्पांचे चिरंजीव वगैरे राहतात इथे. मुंबईत होते ते, परत इथे आले, त्यामुळे हे मेंटेन केलेलं घर आहे सुंदर. परत त्यांनी बांधलं आहे अर्थात ते घर काही वर्षापूर्वी, आणि सुंदर बांधलं आहे, छान आहे. आम्ही जाऊन, आमचे नातेवाईकच ते पराडकर. आणि आता तिथे कोण ना कोण राहतं, म्हणजे निदान ते राहती वास्तू आहे. प्रत्येकाने ना आता आता एवढं सोयी झालं आहे, सगळं झालं आहे, कोणीतरी आपल्या जागेमध्ये काहीतरी छोटंसं घर का होईना बांधून ते त्याची थोडीशी देखभाल वर्षात कधीतरी करायला पाहिजे. आणि ह्या जागा ना टिकवून ठेवला पाहिजे, नाही तर ह्या जागा काही राहणार नाहीत. हा देसाईंच्या वाड्याचाच भाग आहे आणि हे चार बाजूचं कंपाऊंड, बरोबर तोच भाग आहे. तिथे आम्ही मागे पुढे फिरतोय, बाकी काही नाही. अगदी काय प्रॉपर रो रोडनी जातोय असंच नाही आहे. अधनंमधनं जिथे वाट फुटेल तिकडनं जायचं. परिसर बघणं हा त्याचा भाग आहे महत्त्वाचा. रुण गाव म्हणजे म्हणजे हा भाग बघायचाच होता. काय होतं, आम्ही येतो, मावशीला भेटतो, जेवतो खातो आणि जातो. हा भाग बघायलाच मिळत नाही. मग यावेळी पल्लवीला म्हणी मनावर घेतलं आणि आम्हाला सगळा हा भाग दाखवला फिरून. त्यामुळे या देसाईंचा वाडा मी कधी बघितला नव्हता. म्हणजे ही वास्तू थोडक्यात, ह्या सगळ्या तशा पवित्र वास्तू आहेत नाही म्हटलं तरी आपल्या नातेवाईकांच्या आहेत. कधीतरी त्यांची पिढी इथे नांदली असेल. इथून जवळचं शहर म्हणजे लांजा. लांजा इथून सतरा अठरा किलोमीटर आणि राजापूर इथून साधारण चाळीस पन्नास एक किलोमीटर राजापूर असेल इथून. आणि रत्नागिरी साठ एक किलोमीटर रत्नागिरी असेल. त्या सगळ्यांच्या मध्ये हे रुण गाव आहे. अतिशय सुंदर गाव. हा हा बघा, हा तो मगाशी आपण बघितला तो पार. हे झाड कमीत कमी शंभर दोनशे वर्ष हे पराडकरांच्या घराची डावी बाजू म्हणजे डाव्या बाजूचा भाग आहे. पुढे त्यांना एंट्री आहे उजव्या हाताने. थोडं पुढे जाऊन उजव्या हाताला वळलं की त्यांच्या घराची एंट्री आहे.
आता हा बघा, हे हे हा नवाथ्यांचं घर आहे. हे आमच्या पूर्वजांपैकी कोणीतरी नवाथे आहेत आणि हा हे त्यांचं कंपाऊंड आहे. आणि नवाथ्यांच्या फणसाला फणस भरपूर लागलेत. मी नवाथे एखाद दोन खाल्ले त्यातले काढून तर कोण मला वाटतं कोणी बोलणार नाहीत. हो, तर एवढं कोणी बोलेल असं वाटत नाही. तर हे छान, हे आम नवाथ्यांपैकी नवाथ्यांचं घर आहे हे. आणि त्याच्या बाजूला पराडकांचं घर. नवाथे आणि पराडकर एकमेकांचे आत्ते मामी भाऊ. हा हा आहे आंब्याचं झाड पण कमीत कमी शंभर दोनशे वर्षापूर्वीचं असावं, इतकं प्रचंड मोठं आहे. आंबा आहे, मला वाटतं तिथे पिंपळ आहे एक बाजूला, मागच्या बाजूला फणसाची बघा किती झाडं आहेत अजून. आता तसं म्हटलं तर याची देखभाल काही नसते, काय असतं काही नाही, पावसात जे पाणी पडतं त्याच्यावरच जगतात, पण किती वर्ष टिकून येत ते. हा सगळा परिसर मागचा. तर असं अतिशय सुंदर रुणगाव, मस्तच आहे हे सगळं. मी प्रथम बघितलं, अनेक वेळा इथे आलो पण म-, मी हे, अ, पहिल्यांदाच बघितलं. खरं तर पल्लवीचे आभार मानायला पाहिजे, तिने हे सगळं व्यवस्थित दाखवलं आम्हाला, नाही तर माहिती नव्हतं. उगीच आपलं जायचं यायचं, पण ते माहिती पाहिजे ना तिथली. इथे शेती वगैरे होत असेल तेव्हा शेतीचाच भाग आहे हा. ही त्या दोघांपैकी कोणाची तरी असेल, नवाथे किंवा पराडकर यांच्यापैकी ती शेतीचा भाग असणार हा. एकेकाळी इथे चांगली शेती होत असेल, आता सगळं उजाड झालं आहे. इथल्या यांचा तर चौथरा आहे, बाकी काही राहिलेलं नाही, वाड्याचे अवशेषसुद्धा नाही आहेत. आता इथून आपण मागे फिरतोय पराडकरांच्या घरा. ही पराडकरांची एंट्री इथून आहे डाव्या बाजूला. डाव्या बाजूला तो थोडा असा ह्याचा भाग आहे ना, तिथे एंट्री आहे ती. किती फणस लागलेत बघा, छान मस्त ना.